घर मालकाने व त्याच्या काही लोकांनी जबरदस्तीने घरातील सामान बाहेर फेकून देत घरातील सदस्यांना जबर मारहाण केल्यानंतर तसेच एक प्रकारे घरामध्ये दरोडा घातल्यानंतर त्या संदर्भातील तक्रार लष्कर पोलीस स्टेशनला देऊनसुद्धा पोलीस आरोपींना अटक करण्याऐवजी आम्हालाच धाकदपट करीत आहेत. एक प्रकारे आरोपींना पोलीस पाठीशी घालण्याचे काम करीत असल्याचा आरोप पीडित तबस्सुम रियाज शेख यांनी पत्रकार परिषदेत केला. आपल्यावर झालेल्या अन्यायाची माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये पीडित तबस्सुम पुढे म्हणाल्या की त्या आणि त्यांचे कुटुंबीय flat number 105, Sterling House, Convent Street, Camp येथे राहतात. घरमालकाशी पैशांच्या देवाणघेवाणीवरून आमचा थोडा वाद सुरू आहे. अशात 21 जानेवारी रोजी अचानक आमच्या घरमालकाने काही लोकांना हाताशी धरून घरातील सामान बाहेर फेकून दिले. यावेळी माझी मोठी मुलगी तेथे पोहोचली असता तिला जफर कुरेशी याच्या लोकांनी तसेच काही महिलांनी जबर मारहाण केली. यामध्ये काही महिलांचाही समावेश आहे. माझ्या धाकट्या मुलीला देखील यावेळी जबर मारहाण केली गेली. तसेच घरातून 25 तोळे सोन्याचे दागिने लंपास केले. तबस्सुम पुढे म्हणाले की आम्ही या संदर्भामध्ये लष्कर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे, परंतु पोलीस हे आरोपींना पकडण्यास टाळाटाळ करीत आहेत. आरोपींवर कारवाई करण्याऐवजी पोलीसच आम्हाला दमदाटी करीत आहेत. पोलिसांनी आम्हाला आमच्या घरामध्ये जाण्यासही बंदी केली आहे. त्यामुळे सध्या आम्ही रस्त्यावर राहायला मजबूर आहोत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिगावकर यांच्याकडून आम्हाला प्रचंड मानसिक त्रास झालेला आहे. या प्रकरणी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी लक्ष घालून आम्हाला न्याय द्यावा व आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी तबस्सुम यांनी केली.
तबस्सुम शेख नाव आहे माझं. सेंट्रल स्ट्रीट, स्टर्लिंग हाऊसमध्ये राहते मी. मी घरात नसताना माझ्या मुलींना मारहाण करून माझे दागिने घेऊन गेले आणि त्यांच्या विरुद्ध मी गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी आतापर्यंत काय दखल घेतली नाही. मी त्यांना सांगते की बाबा, त्यांच्यावर तुम्ही काहीतरी कारवाई करा. ते मला टॉर्चर करतात, ते मागून धमकी वगैरे देतात, ते काहीच ऐकत नाही आहे पोलीसवाले. ते ज्यांनी हे सगळं केले ते मस्त बाहेर फिरतात आहे आणि माझ्या मुलींना त्यांनी एवढं त्रास दिला आहे. माझी मुली आजारी आहेत, त्यांनी एवढं त्रास दिला आहे त्यांना आणि पोलीसवाले काहीच त्याच्यात दखलंदाजी घेत नाही आहे. माझे दागिने घेऊन घेतलेत. मी घरात नसताना त्यांनी लॉक तोडून पूर्ण सामान माझं बाहेर काढलं आहे आणि पोलिस म्हणतात की आमचा लॉक आहे, तुम्ही तिथं जायचं नाही. अर्ध सामान आत आहे, अर्ध सामान बाहेर पडलं आहे, दागिने गायब आहे. ते काहीच त्यांना विचारत पण नाही. आणि त्यांना आपण विचारलं ना की त्यांना अरेस्ट का नाही केलं आहे, की ते फोन उचलत नाही आहे म्हणून आम्ही त्यांना अरेस्ट नाही केले. हे काही रिझन आहे का बोलायचं?
पोलीसवाले कोण कोण आहेत?
पोलीसवाले PI sir आहेत.
कोणतं पोलीस स्टेशन?
LashkarPoliceStation.
ते काहीच माझं ऐकत नाही, पण माझं घर मला भेटायला पाहिजे ना. माझं अर्ध सामान बाहेर, अर्ध सामान, मी कुठं राहणार? मला घर पण नाही राहायला. पाच पाच लेकरं आहेत माझी.
शेवट तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी एक, बाबा त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे आणि माझे दागिने मला भेटायला पाहिजे. आणि हे जे बिल्डिंगवाले आहेत ना, सगळे मिळून जे मांजरांना हे करतात ते ना, मांजरींना मारतात, पॉइझन टाकून हे करतात ते ना, त्यांच्यावर काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे. त्यात मुख्य म्हणजे ना रऊफ आणि इसाक शेख यांनी खूप मांजर मारलेत आणि आपण काही पण बोललो ना, ते आपल्याला अंगावर येतात मारायला. ह्याच्यावर काही ना काही ॲक्शन व्हायला पाहिजे. आणि ही जी रेश्मा सय्यद आहे, खास करून बोलते रेश्मा सय्यद, हिने माझी 5 लाख रुपयाची सुपारी घेऊन मला मारलंय आणि माझ्या सॉरी, मला नाही मारलंय, माझ्या मुलींना मारलंय. मला मारणारे अशी ती माझ्या मुलींसमोर बोलली आणि ती बोलली की ह्याच्यामध्ये खूप मोठी मोठी लोकं आहेत, त्यांनी मिळून हे पैसे दिलेत, कुरेशी पण त्यांच्या संग मिळलेला आहे, यांनी मिळून तुला मारायची सुपारी दिली आहे असं.